आज
हात करत होतो, तुम्ही गडबडीत होता.
श्री सोपान काका या भूमीमध्ये सासवड शहरातील पालखीतळ सालाबादप्रमाणे जो सासवड शहर पत्रकाराच्या माध्यमातून तिळगुळ समारंभाचा कार्यक्रम आयोजित होतो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. निश्चितपणे एक कौतुक असा उपक्रम पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतो. निश्चितपणे एक सामाजिक चळवळ, सामाजिक एकता, बंधुभाव या माध्यमातून एकरूप होण्याची या ठिकाणी संधी आहे आणि ही पत्रकारांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी ही संधी मिळते. या ठिकाणी बोलावून सर्व लोकांना तिळगुळाचं वाटप केलं जातं आणि समाजामध्ये एकरूप राहून पुढे वाटचाल यशस्वी कशी करावी याचं एक ज्वलंत उदाहरण या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितपणे मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने सासवड शहर पत्रकारांचे सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. निश्चितपणे असा हा उपक्रम कायमस्वरूपी चालू राहावा आणि एक समाजामध्ये एक चांगला संदेश जावा अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
संक्रांतीच्या दिवशी सासवड पत्रकार आयोजित तिळगुळाचा अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम आपल्या पत्रकार बंधूंनी आयोजित केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम दरवर्षी पत्रकारांच्या माध्यमातून सासवडमध्ये आयोजित केले जातात. मग तो दिवाळी पहाट असू द्या, हा तिळगुळाचा कार्यक्रम असू द्या, यामध्ये सहभाग घेणारे आमचे सर्वच मित्रवर्य पत्रकार आहेत. त्यामध्ये ज्येष्ठ सन्माननीय ताकवले साहेब असतील, बर्गे साहेब असतील, शिंदे सर आहेत, परत मुळीक सर आहेत, अजून कड साहेब, हा जीवन कड साहेब असतील, यादव साहेब असतील, उशिरा आलेले का होईना पण सुधीर गुरव साहेब असतील, अध्यक्ष सुधीर गुरव साहेब यांचं सुद्धा इथं स्वागत करण्यात येत आहे आमच्या वतीनं. तर ग्रामसेवक संघटनेच्या वतीनं आपल्या या चांगल्या कार्यक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.